नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे मोस्टली लोकांना न आवडणारी भाजी. आधी मला पण नाही आवडायची, ती म्हणजे तोंडलीची भाजी. पण मी 100% गॅरंटी देऊन सांगते, जर का तुम्ही या प्रकारे तोंडलीची भाजी बनवली तर ज्यांना आवडत नाही त्यांची पण ही भाजी फेवरेट बनेल, जशी की माझी बनली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी कढई गरम करायला ठेवायची आहे. यामध्ये टाकूया 2 ते 3 टेबलस्पून तेल. तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. लसणाला गोल्डन ब्राऊन कलर आला की यामध्ये टाकूया एक उभा चिरून घेतलेला कांदा आणि कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये टाकूया एक चिरून घेतलेले टोमॅटो आणि आता आपल्याला हे एखाद्या मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया 200 ग्रॅम चिरून घेतलेली तोंडली आणि आता हे छान परतवून घेऊ. तोंडली तुम्हाला हवी तशी तुम्ही चिरून घेऊ शकता. यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि तोंडली छान शिजवून घ्यायची आहे. यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊ. तर तोंडली छान शिजलेली आहे. आता यामध्ये टाकूया चवीनुसार लाल तिखट. इथं मी 1.5 ते 2 टीस्पून घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही भाजी एखाद्या मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. तोंडली शिजवत असतानाच आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही. एखादा मिनिट झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूया चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली अतिशय झटपट आणि चवीला अप्रतिम tondlichi bhaji तयार आहे. ज्याला तोंडलीची भाजी आवडत नाही ते पण ही भाजी आवडीने खातील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला Subscribe केलं नसेल तर लवकर Subscribe करा.